माझी कैकई माता मला समृद्ध करण्यास पात्र झाली की जिनं भागाभागामध्ये मला जाण्याचं असणारं कारण प्रतिबिंबित केलं आणि मी भागाभागामध्ये खऱ्या अर्थानं प्रचलित झालो. हे गेलो ते कैकई मातेमुळं. माझ्या बापाचं माझ्यावरती किती प्रेम आहे हे जिच्यामुळं कळालं ती कौशल्या नाही तर ती खऱ्या अर्थानं कौ कैकई आहे. कारण कैकईनं खऱ्या अर्थानं वनवासाला पाठवलं म्हणून खऱ्या अर्थानं अयोध्या सोडली आणि ज्या क्षणाला अयोध्या सोडली त्या क्षणाला माझा बाप राहू शकत नाही हे कळालं कुणामुळं असेल तर ती खऱ्या अर्थानं कैकई मातेमुळं, माझ्या कौशल्या मातेमुळं. अरे तुमच्या भावांचं माझ्यावरती प्रेम किती आहे, तुमच्या भावांचं माझ्यावरती प्रेम किती आहे हे कळालं जर कुणामुळं असेल तर खऱ्या अर्थानं तुमच्या असणाऱ्या त्या कैकई मातेमुळं कळालं, कौशल्या मातेमुळं कळालं. अरे माझी बायको जानकी माझ्यावरती पतिव्रता किती मोठ्या प्रमाणावरती आहे हे जर कुणामुळं कळालं असेल तर अग्निपरीक्षा देण्याची ताकद तिच्या अंतःकरणात निर्माण झाली ती कैकई मातेमुळं झाली, कौशल्यामुळं नाही. आणि शेवटचं उत्तर देऊन जातो, शेवटचं असणारं कारण सांगून जातो. असणाऱ्या या व्यासपीठावरती जगमय झाला राम, रघुनंदन झाला राम, जगामध्ये घराघरात गेला राम, पण या रामाला प्रतिशुद्ध करण्यासाठी कलंकित झाली आई. स्वतःला कलंक लावून घेतला, स्वतःचा असणारा वनवास मागून घेण्यासाठी स्वतःवरती लांछन लावून घेतलं आणि घेतलेलं लांछन तिनं माझ्या हिताकरता घेतलं आणि तेच हित ज्या स्पंदनातनं निर्माण झालं तेच महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात.
लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित,
वा
लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित,
जाणे माऊलीचे चित्त, जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जागी, ऐसी कळवळ्याची जागी,
जाणे माऊलीचे चित्त, जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याचे जाते, ऐसी कळवळ्याचे जाते.
लेकुराचे हित, वाहे
टाळ टाळ हा टाळ टाळ.
आहे माऊलीचे चित्त.
लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, जाणे माऊलीचे चित्त.
लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन. महाराज प्रभू रामचंद्र बोलतायत, जगमय झाला राम, रघुनंदन झाला राम, दशरथनंदन राम, कौसल्यानंदन राम, सुमित्रानंदन राम. पण या सगळ्या असणाऱ्या रामाला प्रचलित करण्याचं कार्य कर्तृत्व कोणी केलं असेल तर खऱ्या अर्थानं माझ्या कौशल्यानं नाही, सुमित्रेनं नाही, तर कलंकित करून घेतलं स्वतःला आणि खऱ्या अर्थानं कैकई मातेनं खऱ्या अर्थानं समृद्ध केलं माझ्या रामाला. कधीतरी डोळे झाकून विचार करा, कधीतरी यदा कदाचित खेडेकर गुरुजी प्रभू रामचंद्राला जर वनवासाला या कैकेयीनं पाठवलं नसतं तर अयोध्या सोडून प्रभू रामचंद्र आपल्याला माहीत सुद्धा झाले. ही कृपा कैकेयीची. डोळे गच्च भरले महाराज कैकेयीचे, गच्च भरले, ऐकत होती, गच्च भरले. आणि गच्च भरलेल्या त्या डोळ्यानं त्या कैकेयीनं त्या असणाऱ्या रामाकडे पाहून बोलायला लागली, गोड बोलतोय रामा, पण चेष्टा करतो का रे माझी, गंमत करतो का माझी? नाही आई, जी स्पंदन अंतःकरणात निर्माण झाली ती सगळीच्या सगळी खरी आहेत. गंमत करत नाही, चेष्टा करत नाही. आई आहे, मला माहिती आहे, मातेची चित्ती अवघी बालकाची व्याप्ती. तुझ्या अंतःकरणात माझ्या असणाऱ्या व्याप्तीची असणारी स्पंदन आहेत. आई चेष्टा करत नाही, गंमत करत नाही. कैकई मातेला भरून आलं महाराज, अंतःकरण दाटून आलं. भरलेल्या दाटलेल्या अंतःकरणानं कैकई रामासमोर उभी आहे. आणि आता मात्र तिला कळालं की खरंच प्रभू रामचंद्र सात्विक स्पंदनानं बोलतायत. आणि मग आता मात्र खरी अर्थानं कैकई माता म्हणते, रामा खरं बोलतोय. हो आई. खरं बोलतोय रामा. हो आई. मग एक मागितलं तर देशील? कोण म्हणते? कैकई माता म्हणते महाराज, एक मागितलं तर देशील? रामानं कोणत्याही प्र कोणत्याही असणाऱ्या क्षणाचा विलंब न करता रामानं उजवा हात आपल्या असणाऱ्या कैकई मातेच्या हातामध्ये ठेवलाय महाराज. आणि जसा कैकई मातेच्या हात हातात ठेवला तसा भरत पळतच आला, तसा पुन्हा लक्ष्मण दादा पळतच आला. रामा आता पुन्हा काय मागेल सांगता येत नाही, हिला हातमध्ये देऊ नका. हो महाराज, आई कळणं एवढं सोपं नाही, आई कळणं एवढं सोपं नाही. मी या कीर्तनाचा शेवट फार सुंदर करणार आहे, पण ते आता नाही सांगणार, शेवटी सांगणार. ते टॉप सिक्रेट आहे. आणि शेवटी सांगणार का सांगणार त्याचं कारण सांगू का? ते शेवटीच सांगणार. शेवटी सांगायचं कारण असं आहे, हा राहू द्या, राहू द्या, चालू द्या. शेवटी सांगणार. त्याचं कारण असं, चुकून जर एखादा असणारा या असणाऱ्या परिवाराच्या नात्यांना जर धावत पळत कुठून येत असेल तर आलेल्या शेवटच्या पाच मिनिटात का होईना पण त्याला शेवटचं तेवढं वाक्य मिळावं अशी माझी एक इच्छा आहे, म्हणून शेवट सांगणार आहे. पण ते शेवटच का सांगणार आहे दाजी, त्याचं कारण सांगू का? त्या आलेल्या शेवटाला वाक्य मिळावं ही जशी माझी इच्छा आहे तशीच माझी अशी इच्छा आहे की आता बसलेल्या कीर्तनाच्या मंडपातनं जर एखादा उठून गेला तर त्याला मिळू नये. कीर्तनी विक्षेप तेची मरण पै जाना. शेवटाला जर जाणार असेल आणि शेवटाला येणार असेल तर तो धावत येईल, पण निम्या कीर्तनातनं निघून जात असेल तर तो अतिघाईचा असेल, त्याला कुठल्याही प्रकारचं माझ्याकडं स्थिरत्वाचं चिन्ह. ते कैकई मातेने हात मागितलाय, कैकईचा हातात रामाचा हात कैकईने घेतलाय. देऊ नका हात, काय मागेल सांगता येत नाही. एक हात मागितला होता आपल्या बापाला तर चौदा वर्ष खऱ्या अर्थानं वनवासाला जावं लागलं, हात देऊ नका. आई काय मागायचं ते माग. एक वचनी एक पत्नी एक बाणी असणाऱ्या रघुकुळ रीत सदा चली आई, प्राण जाई पण वचन न जाई अशा असणाऱ्या वंशकुळामध्ये मी जन्माला आलोय, जे पाहिजे ते माग. प्रभू राम कैकईचं अंतकरण भरून आले, कंत कैकईचं अंतकरण भरून आले, भरलेल्या अंतकरणानं कैकई सांगते, रामा जगमय झाला, समृद्ध झाला, विशाल असणाऱ्या गादीवरती जाऊन पोहोचला, पण इतकं सगळं जरी झालं असलं तरी जगाच्या बाजारामध्ये, जगाच्या व्यासपीठामध्ये रामा असणाऱ्या भूत्व अवस्थेच्या असणाऱ्या शिरोमणी पदावरती येत असताना तू आईची कुस म्हणून पवित्र जर कोण्या केली असेल तर ती खरी अर्थानं कौशल्या मातेची केली आहे, त्या असणाऱ्या सुमित्रा मातेची केली आहे. पण माझी कुस महाराज तशीच वांज राहिली, माझ्या असणाऱ्या कुसेला पवित्रपणा राहिला नाही. रामा तुला विनंती आहे, एकच विनंती आहे, एकच मागणं आहे, एकच मागणं आहे. काय मागणं आहे रामा? पुन्हा असणाऱ्या कोणत्याही योनीमध्ये, पुन्हा असणाऱ्या कोणत्याही जन्मामध्ये माझी कुस एकदा पवित्र कर. माझ्या कुशीला जो कलंक लागला तो कलंक पुसून जाऊ दे. आणि माझी एवढीच विनंती आहे, माझ्या असणाऱ्या उदरामध्ये तो पुन्हाच्या कोणत्याही जन्माला ये, कोणत्याही असणाऱ्या जन्मामध्ये माझा उद्धार कर. आई हरकत नाही, या जन्मात ते शक्य नाही, पण तुझ्या असणाऱ्या कुशीला पवित्र करण्यासाठी मी पुन्हा येईन. कोण म्हणलं? हा, तुमचं लक्ष बरंच दिसतंय कीर्तनावर. हे असंच आहे, महाराजांनी तत्व किती जरी मांडलं तरी पप्याची आई म्हणले की लक्ष जाते. विठाला
विठाला विठाला विठाला.
हा, प्रभू रामचंद्रानं सांगितलं, आई मी पुन्हा येईन, पुन्हा येईन आई मी, पण पुन्हा जरी आलो तरी आई एक मात्र गोष्ट लक्षात ठेव, हा जन्माला तुझ्या कुशीत येईल, जन्माला तुझ्या असणाऱ्या कुशीमध्ये येईल, पण आई दूध पिण्यासाठी मात्र मी तुझ्या कुशीचा वापर करणार नाही. मग कुठं जाशील? नंदाच्या घराला,
नंदाच्या घराला
नंदा.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला.
मजनेही गोकुळाला, मजनेही गोकुळाला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला.
मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.